ओम काळेश्वरी सुखी राहा. काय आणले माझ्यासाठी?
पप्पा तुमच्यासाठी अ, अरमानीचा परफ्यूम आणलाय.
आर्मानीचा परफ्यूम. छान परफ्यूम मला आवडतात.
दुबई,
आणि कुठून आणलाय?
हे कतारवरून आणलंय.
कतारवरून माझ्यासाठी परफ्यूम आणलेला आहे. खूप छान बेटा. अजून काय आणलंय?
हे खजूर चॉकलेट फ्लेवरचे खजूर आहेत.
हे दुबईवरून आणले.
दुबईवरून माझ्यासाठी खजूरच्या चॉकलेट फ्लेवरचे ख आणल्यात.
खजूर चॉकलेट आहे.
हा, अजून काय आहे? आईसाठी साडी चोळी, मिठाई, हार, फुलं आणल्यात.
आईसाठी मिठाई आहे.
तर ठेवा तुमच्या हाताने आईच्या तिथं त्या चौरंगावरती ठेवा. हा, ठेव बाळा.
हळद कुंकू द्यावं.
हळदी कुंकू वा बाळा. हा वा, डोक्यावर पदर घे बाळा. आपली संस्कृती सोडायची नाही बाळा. या जरा सगळी इथं थांबा.
हो.
या या सगळे या.
बर नका नका
हो नका येऊ. या इकडे सगळे, सगळे या पुढं.
सांगतो. चला या इथं बाळा. ते कुंकाची वाटी घे इकडं. कुंकाची वाटी घे. ओम काळेश्वरी. तर आज या ठिकाणी तुम्हाला एवढं सांगायचंय, ते दार लावतो, दार लाव. आज या ठिकाणी तुम्हाला एवढं सांगायचंय की सर्व शांत बसा. की ही माझी एक शिष्य आहे, तिची मुलगी आहे. म्हणजे जशी म्हणजे आता देवातून नातं लावलं तर ती माझी नात लागते आणि हे नात जावई. <laughs> आणि तर त्यांचं खूप दिवसापासून एकमेकाशी ओळख होती आणि छान दोघांची मैत्री होती. परत दोघांचं प्रेम होतं. पण त्यांना बाहेर असं बऱ्याच ठिकाणी सांगितलं होतं की तुझं काय नाव? सुशील. सुशीलच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे, है ना?
हो.
आणि जर तुम्ही लग्न केलं तर काय होईल म्हणून सांगितलं होतं?
माझा मृत्यू होणार लग्न केलं.
लग्न केलं की सुशीलचा मृत्यू. जोरात सांगा तुम्ही काय आहे ते, खरं खरं सांगा. फक्त कोणी सांगितलं त्यांचं नाव घेऊ नका बस. हां,
असं ब्राह्मणाने सांगितलं होतं, अ, पण आम आमचा काही एवढा विश्वास नव्हता त्याच्यावरती आणि मला पप्पांवरती पूर्ण विश्वास होता. सो आम्ही त्यांच्याकडे आलो आणि अ, आमची अ, आमचा एकमेकांवरती विश्वास तर होताच आणि करायचं होतं अ, आणि पप्पांनी होकार दिला.
बाहेर कृपया करून शांत बसा. हम्म.
अ,
तर अ, त्यांचा खूप मनापासून श्रद्धा आणि भक्ती होती. आणि ब्राह्मणा म्हणजे असं सांगितलं होतं की त्यांची पत्रिका पाहून की आबा सुशील जर लग्न झालं तर तुमचा मृत्यूयोग आहे. तर त्यामुळं त्याच्या पण घरातले टेन्शनमध्ये होते, तिच्या पण घरातले टेन्शनमध्ये होते. आणि क- एखाद्या मुलासंग जर आपल्या मुलीचं लग्न झालं तर अ, तो जावई मरणार आहे, तर ही गोष्ट पण खूप म्हणजे धक्कादायक बसणारी असते. त्याच्यामुळे तिच्या आईची पण ह्या लग्नाला तयारी नव्हती. म्हणजे आई तर नको नकोच चाललं होतं, शेवटपर्यंत नको होतं. त्याच्या मम्मीचं पण असंच होतं की जर असं काय असेल तर नको बा, इथं थांबलेलं बरं, कारण जर अं, इथं लग्न होऊन माझी मु- मुलाला जर काय संकट येणार असेल तर अं, ह्या गोष्टी नको. भले मग समजा एवढी सुंदर नाही पण थोडीशी कमी का <laughs> तर पण त्यांना मी एक अ, व्रत सांगितलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही लग्न करा, कारण लग्न करण्यासाठी पत्रिका बघणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच दोघांचे विचार जुळणं पण गरजेचं आहे. आणि त्या दोघांचे विचार जुळलेले होते, त्यांचे दोघांची मनं जुळलेले होते, दोघांचा एकमेकावरती पूर्ण विश्वास होता. आणि त्याचं तर पूर्ण म्हणजे पत्रिका पाहायचं त्याला हे विरोधात येतो. तर तो काय म्हटला, जरी काय झालं पण मला याच्याशीच लग्न करायचं, नाही तर मी काय लग्न करणार नाही. आणि इथून मी त्यांना एक अ, साधना सांगितली, शंकराच्या मंदिरात जाऊन थोडंसं तिथं गायचं दूध, खडीसाखर, तांदूळ, जवस व्हायला सांगितले, एक आराधना करायला सांगितली, दोघांना मंत्र दिले. रोज सकाळी त्यांनी नामस्मरण केलं. त्यानंतर त्यांच्या लग्नाला आता दोन वर्ष झाल्यात आणि दोन वर्ष होऊनही ते आज आपल्यासमोर उभे आहेत. <laughs> बरोबर आहे ना?
तुमचा आशीर्वाद.
तुमचा आशीर्वाद आहे.
आणि आता जर त्यांनी ब्राह्मणाचं म्हणजे कोणी सांगितलं त्यांना अ, तर त्यांचं ऐकत बसले असते तर आता काय झालं असतं?
आम्ही एकमेकांना भेटलंच नव्हतं.
हां, गमावून बसलो असतो मे बी एकमेकांना आणि मे बी खुश नसतो लाईफमध्ये, आयुष्यामध्ये.
गमून
माहिती नाही कोण जोडीदार भेटला असता किंवा लग्नच केलं नसतं मुळात, असं काही होऊ शकलं असतं.
हम्म, हम्म.
तर अ, मी खूप खुश आहे आता.
मी पण खूप खुश आहे आता, खूप जास्त.
आणि तू कामाला कुठे आता?
मी इकडेच कतारमध्येच आहे कामाला.
आता ताई कतारमध्ये कामाला आहे. उज्ज्वला तेवढं सांग, उज्ज्वला म्हणा काय ग दूध वगैरे नको सांग. तर ताई कतारमध्ये कामाला आहे, काय काम करते तिथं?
मी मी एअर होस्टेस आहे, कॅबिन क्रू आहे, काम करते मी. आणि अ, सुशील मुंबईमध्येच काम करतो.
मी मुंबईला राहतो. मुंबईमध्ये मी I T project manager आहे आणि अ, माझी वाईफ ती कतार एअरवेजमध्ये supervisor as a flight attendant आहे तिकडे. आणि आम्ही लाँग डिस्टन्स मॅरेजमध्ये आहे, पण खूप विश्वास आहे आमचा एकमेकांना, एकमेकांबरोबर राहायचंच आहे. आणि अ, सध्यासाठी आम्ही अ, अ, विचार करतोय की आम्ही बाहेरगावी आता राहणार आहे. <laughs> हे याचा विचार विचार चाललाय आणि हे पण पप्पाचाच कृपेने सगळं झालंय. माझं काम जे पण थांबला होता, लग्न वगैरे काय पण ते सगळं काय ते सगळं काय व्यवस्थित झालंय, पप्पांमुळे झालंय. बस, काय नाही, काय अजून काय नाही बोलायचं.
तर सांगायचं तात्पर्य असं आहे की जेवढं तुम्ही पत्रिकेवरती विश्वास ठेवता तेवढं तुम्ही की आपल्याला जो लाईफ पार्टनर मुलगा किंवा मुलगी आहे तर घरातल्या मोठ्या व्यक्तींनी म्हणजे आईवडिलांनी, नातेवाईकांनी त्या दोघांना थोडासा वेळ देऊन त्या दोघांचे एकमेकाशी विचार जुळतात का हे पाहिलं पाहिजे. जर त्यांचे विचार जुळले तर तुम्ही फारसा पत्रिकेवरती विश्वास म्हणजे ठेवा, पण एक वयाच्या मर्यादेपर्यंत ठेवा. एक वयाची मर्यादा पलटून गेली, आता तुम्ही जर चाळीशी झाली, पंचेचाळीस झाली आणि तरी तुम्ही पत्रिकाच बघत बसला तर ते होणार नाहीये. तर एक विशिष्ट वयापर्यंत तुम्ही तो हे करा आणि पत्रिका पण पहा आणि आपले आणि समोरच्या व्यक्तीचे विचार जुळतात का. एक कुणीतरी अनोळखी व्यक्ती आपल्याला आयुष्याला लाईफ पार्टनर म्हणून त्याच्या संग आयुष्य काढायचंय तर त्या व्यक्ती संग आपले विचार जुळणे गरजेचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करा आणि घरातले जे आईवडील आहेत, नातेवाईक आहेत, ह्या नातेवाईकांनी पण की आपल्या मुलाला एक मुलगी म्हणून आयुष्यभर बायको म्हणून आणायची आहे, त्याचे तिच्या संग विचार जुळतात का, किंवा आपल्या मुलीला एक एक जणासंग पूर्ण आयुष्य काढायचंय, आपलं घर सोडून त्या घरामध्ये जाऊन राहायचंय, तर त्या घरामध्ये जाऊन आपली मुलगी आणि त्या मुलाचे विचार जुळणार आहेत का. तसंच ते घर कसं असन, आपल्या मुलीला स्वप्नात तिने जसं घर पाहिले की बाबा मला अशा घरात जायचं, तर तुम्ही मुलाला जसं मुलीला पाहायला मुलगा मुलीच्या घरी जातो तसं मुलाचं घर पाहायला मुलीला पण तुम्ही घेऊन जावा. कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अजून तसं करत नाही की बाबा मुलगी नवरदेवाच्या घरी लग्नाच्या अगोदर जात नाही, पण मुलीला आयुष्यभर तिथं राहायचंय. तर मला तर असं वाटतं की मुलीने पण जाऊन ते घर पाहणं तेवढंच गरजेचं आहे. कारण अवतीभोवतीचा परिसर, कारण बऱ्याच वेळा मुलींचं लग्न झालं की त्या मुलींचं असं म्हणणे असतं की मला त्या घरात करमत नाही, मला त्या घरामध्ये बेचैन वाटतं, अं, त्या आजूबाजूचा परिसर किंवा एरिया चांगला नाही, आणि त्या गोष्टीवरून मग त्यांच्या प्रपंचामध्ये वादिवाद कटकटी होतात. मुलगी कुठं तर दुसरीकडे राहायला चल म्हणते, नवरदेव न नवरा त्या तिकडं जायला राहायला तयार होत नाही. घरातल्यांना वाटतं की याची बायको आली आणि आम-, आमच्यापासून मुलाला आमच्या तोडते, असं भरपूर वेळा होतं आणि अशा केसेस आमच्याकडे भरपूर येतात. त्यामुळं मुलीला पण नवरदेवाचं घर पाहणं हे गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने आणि दोघांचे विचार जुळणं गरजेचं आहे. जसं आज ही दोघं जणं आता त्यांच्या घरातल्यांचा माझा विश्वास होता आणि मी सांगितलं लग्न होऊ द्या, त्याच्यामुळं आज हे आनंदी झाल्यात.
खूप
तर जर आता मी जर सांगितलं असतं नको तर ते दुःखी झाले असते.
ओके.
आणि तिच्या पण मनात होतं की जर त्याच्या संग लग्न झालं तरच करण, नाही तर मी पण लग्न काय करणार नाही. <laughs> पण देवीने त्यांचं घराणं ऐकलं, इथपर्यंत आणलं, चांगला मार्ग मिळाला, चांगलं झालं. आणि आईसाहेबांच्या आशीर्वादाने अजून चांगलं होईल. लवकर तुम्हाला संतती प्राप्त हो आणि लवकर गुड न्यूज आम्हाला तुम्ही सांगायला निदान फोनवरती तरी सांगू, एवढा लांबून यायला जमलं तर.
लवकरच येणार, येणार का नाही येणार, लवकरच.
<laughs> ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी.
त्यांचं मोरवड भरा पाच जणींचा, त्यांच्या चार सुना.